नमस्कार, मी हरीश पोपटगोरे, राहणार बाबुळगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. हा जो आपण डाळिंबाचा प्लॉट पाहतोय तो 450 रोपांचा आहे आणि 1 एकरचा आहे. मी अगोदर डाळिंबाच्या सेटिंगसाठी केमिकलचा वापर करत होतो आणि मला माझे मित्र नवनाथ नागरे सरांनी नेटसर्फचा जो काही ब्रँड आहे बायोफिटचा, त्यामध्ये स्टेमब्रिज त्यांनी वापरायला सांगितलं, त्यांनी माहिती दिली आणि ते मी वापरलेलं आहे. स्टेमब्रिज वापरल्यामुळे चौकी वन टाईम बसते आणि चौकी वन टाईम बसल्यानंतर कळी पण वन टाईम बसते. त्यामुळे स्टेमब्रिजचा वापर केल्यामुळे झाडाला काळोखी चांगली निघते, ग्रीनरी चांगली राहते, अतिशय सुंदर असा रिझल्ट स्टेमब्रिजने येतो. माझा जो हा 450 रोपांचा प्लॉट आहे, मी पहिलं केमिकल वापरत होतो आणि हे स्टेमब्रिज वापरल्यामुळे मला माझ्या उत्पादनामध्ये कमीत कमी 20% वाढ झालेली आहे. आणि पहिला ह्या 450मध्ये साधारण 4 ते 5 टन माल निघायचा, आज तो 450 झाडामध्ये माझा 9 टन उत्पादन वाढलेलं आहे. जो नेटसर्फचा जो काही ब्रँड आहे बायोफिटचा, त्यामध्ये मी स्टेमब्रिज वापरलेला आहे, तरी रिझल्ट मला अतिशय सुंदर आलेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही पण ते वापरणं गरजेचं आहे आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ करूया. जैविक शेतीचा वापर आपण करूया आणि आपले उत्पादन वाढवूया.